आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Chamoshi तालुक्यातील चामोर्शी बसस्थानक येथून रेगडी व विकासपल्ली येथे जाणारी बस अनेक वर्षापासून भाडभिडी, हळदवाडी, मक्कीपल्ली या मार्गाने जात आहे. परंतु मछली क्रॉसिंग, मछली, चापलवाडा, माडे आमगाव या गावांमधील रहिवाशांना बस सेवेचा लाभ मिळत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांसह नागरिकांना दैनंदिन प्रवासासाठी अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या समस्येची दखल घेत राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष यांनी एसटी महामंडळाच्या वाडी बसमे साहेबांची भेट घेतली. त्यांनी सदर बस मछली क्रॉसिंग, मछली, चापलवाडा आणि माडे आमगाव मार्ग रेगडी व विकासपल्ली येथे चालविण्याची मागणी केली. यावर वाडी बसमे साहेबांनी तातडीने सर्वेक्षण करण्याचे निर्देश दिले व लवकरच बस नव्या मार्गावरून सुरू करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी, गावातील नागरिक व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. या निर्णयामुळे तालुक्यातील दुर्गम भागातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे.